रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडत असतात. असाच एक लातूरमधला लाईव्ह अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जो अक्षरशः अंगावर काटा आणत आहे. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आला आहे, ज्याला पाहून तुम्ही गाडी चालवताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवत आहे. महामार्गावर एका दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या नादात ST bus पलटी झाली. या अपघातात बसमधील 40 प्रवासी जखमी झाले, तर 5 ते 7 प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. प्रवाशांना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघाताची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार Latur ते नांदेड महामार्गावर चाकूर तालुक्यातील नांदगाव पाटीजवळ हा भीषण अपघात घडला. Latur हून ST bus अहमदपूरला जात होती. नांदेड महामार्गावर नांदगाव पाटीजवळ ST bus पोहोचली असताना त्याचवेळी या महामार्गावर एक दुचाकीस्वार रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करतो. पाठीमागे न पाहता दुचाकीस्वार आपली बाईक रस्ता ओलांडण्यासाठी वळवली. त्यावेळी समोर येणारी ST bus त्या दुचाकीस्वाराला वाचवण्याचा प्रयत्न करते. यामुळे बसवरील नियंत्रण सुटल्यामुळे ST bus जोरात उलटते. सुदैवानं यावेळी कोणतीही मोठी हानी झाली नाही आणि समोरूनही कोणतंही मोठं वाहन आलं नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला.